चला तर आज आपण बनवतोय पोह्यांपासून झटपट दोन नाश्त्याचे प्रकार. तर आपण नेहमीच कांदे पोहे बनवतो किंवा पोह्यांचा चिवडा बनवतो, तर झटपट होणारे दोन प्रकार पाहूयात. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. एक वाटी पोहे, एक वाटी रवा घेतलाय आणि रवाळ असं हे आपल्याला बारीक करून घ्यायचे मिक्सरवरती. हे पहा अशा पद्धतीने. तर हे दोन्ही जिन्नस आपण बारीक करून घेतलेत. त्यामध्ये आपण टाकूया पाव वाटी दही आणि थोडं थोडं पाणी टाकून आपण हे मिक्स करून घेऊयात. तर पाणी कमी जास्त होऊ शकतं. रव्यामध्ये पाणी किती शोषून रवा घेतोय त्यानुसार आपण इथे पाणी टाकून घेणार आहोत. तर आणखीन आपण पाणी टाकूयात आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. याच्यातल्या सर्व गुठळ्या मोडून घ्यायच्या आहेत आणि हे झाकण ठेवून आपण 6 ते 7 मिनिटांसाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूयात, म्हणजे रवा चांगला फुलला जाईल. तोपर्यंत आपण हिरवी चटणी करूया. तर 2 हिरव्या मिरच्या, 4 लसूण पाकळ्या, थोडंसं ओला नारळ आणि कोथिंबीर, 2 चमचे डाळवं घेतले, म्हणजे डाळं जे आपण चिवड्यामध्ये वापरतो ते. चवीनुसार मीठ टाकायचे, चिमूटभर साखर टाकायची आणि पाणी टाकून याची चटणी बनवून घ्यायची. हे पहा झटपट आपली ते हिरवी चटणी तयार आहे. याला आपण मस्त एक तडका देऊन घेऊयात. तर 1 चमचा तेल टाकून घेतले, गरम करून घ्यायचे. त्यामध्ये पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, कढीपत्ता, 2 सुक्या लाल मिरच्या टाकायच्या आहेत. तुम्हाला आवडत असेल तर हिंगसुद्धा टाकू शकतात. आणि हा गरम गरम तडका आपल्याला आता या चटणीमध्ये टाकून घ्यायचा आहे. तर झटपट आपले येथे हिरवी चटणी तयार आहे. डोशासोबत ही चटणी अप्रतिम लागते. तर तुम्ही पाहिलेच आहे किती बनवायला ही चटणी सोपी आहे. चटणी बनवूस तोपर्यंत आपले पीठही इथं चांगलं मुरलेलं आहे. तर रव्याने पाणी सर्व शोषून घेतले. तर आता आपण हे परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊयात, पाणी टाकून घेऊयात आणि याची कन्सिस्टन्सी आपण ॲडजस्ट करून घेऊयात. तर आपल्याला हे पीठ खूप घट्टही नको आणि खूप पातळही नको, मीडियम असं आपल्याला हे पीठ हवं आहे. तर यामध्ये मी आणखीन थोडं पाणी टाकते, थोडं घट्ट वाटते. आता याच्यामध्ये आपण अर्धा चमचा इनो टाकून घेतला आहे किंवा तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडा टाकला तरीही चालेल. आता हे मिश्रण सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आपल्याला. तर हे पहा अशा पद्धतीचं हे बॅटर हवं आहे. तर पॅन गरम झालं आहे की त्याच्यावरती थोडंसं पाणी टाकायचं आणि हे पुसून घ्यायचं. आता आपण याच्यावरती 1 ते 1.5 पळी मिश्रण टाकून घ्यायचे. तुम्हाला डोसे जेवढे छोटे मोठे हवे आहेत तेवढे टाकायचे आणि हे पसरवायचे नाही, डोसे आपोआप पसरतात किंवा तुम्ही पॅन उचलून असं थोडंसं फिरवू शकता, जेणेकरून ते एकाच जागेला जाडसर होणार नाही. आणि तुम्ही पाहू शकता याला किती छान जाळी पडली आहे. मीडियम गॅसवरती हा डोसा एकाच साईडने खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा. हा डोसा एक साईडनेच भाजला जातो, याला स्पंज डोसासुद्धा बोलतात. तर पलटण्याची घाई करायची नाही आणि काढल्यानंतर असा जाळीवरती ठेवायचा, म्हणजे याची वाफ निघून जाते आणि डोसा ओला होत नाही.
तर थोडा वेळ लागतो हा डोसा एक साईडने भाजण्यासाठी. तर आपल्याला पेशन्स नसतो, आपल्याला वाटतं कधी पलटू कधी तयार होतोय. तर अशी घाई करायची नाही, थोडासा वेळ द्यायचा म्हणजे डोसे व्यवस्थित एक साईडने भाजले जातात. तर हे पहा, आपण हे डोसे एका साईडने भाजून घेतलेत. अगदी मऊ लुसलुशीत जाळीदार हे डोसे होतात. कोणाला अगदीच मऊ लुसलुशीत डोसे हवे असतील तर त्यांनी नक्कीच असे पोह्याचे डोसे बनवू शकतात. आणि त्यासोबत झटपट आपली हिरवी चटणी तयार आहे. तर किती सोपा आहे हा नाश्ता बनवायला, अगदी झटपट होतो. सकाळी घाई गडबडीच्या वेळेससुद्धा तुम्ही करू शकतात. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. पोह्यांचा दुसरा नाश्त्याचा प्रकार बनवतोय ते म्हणजे पोह्यांचे कटलेट. तर एक वाटी पोहे स्वच्छ साफ करून धुवून घ्यायचेत आणि त्याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी ठेवायचे आणि पोहे भिजण्यासाठी ठेवून द्यायचे. तोपर्यंत आपण इथे 4-5 बटाटे हातानेच बारीक असे मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खायला एकदम भन्नाट लागतात. याच्यामध्ये थोडे थोडे बटाट्याचे बाईट्स तोंडात आले की चांगले लागतात. किसून बटाटा घ्यायचा नाहीये. बटाटा किसून घेतला तर खूप चिकट होतो, त्यामुळे हातानेच मॅश करून घ्या. पोहेसुद्धा चांगले भिजलेले आहेत आणि हाताने मी हे चांगले बारीक करून घेतले. तर तुम्हाला पोहे खूप कोरडे वाटत असेल तर 1-2 चमचे पाणी टाका आणि पोहे व्यवस्थित बारीक करून घ्या. आता याच्यामध्ये आपण बटाटा टाकून मिक्स केला आहे. इथे मी काही भाज्या घेतल्यात, कांदा घेतला आहे, शिमला मिर्च, गाजर आणि कोथिंबीर. भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात आणि तुमच्या मुलांच्या आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्यासुद्धा ॲड करू शकता.
एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकली आणि शिजवलेला मटार. तर इथे मी मसाले घेतलेत, काळी मिरी पूड, धना पावडर, हळद, लाल मिर्च पावडर, चिली फ्लेक्स आणि थोडासा गरम मसाला. तर याच्यामधले कुठले मसाले तुमच्याकडे नसतील तर काही हरकत नाही, जे मसाले असतील ते टाकून घ्या. आणि 2 चिमूट यामध्ये मी चाट मसालासुद्धा टाकला आहे. आता आपण इथे 3 चमचे तांदळाचं पीठ टाकून घेतले. याच्याऐवजी तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवरसुद्धा वापरू शकता. तर आता हे चांगलं आपण मिक्स करून घ्यायचे, एकजीव होईपर्यंत व्यवस्थित हे मिश्रण आपल्याला मिक्स करायचे. आणि मिक्स झाल्यानंतर असं याचा गोळा होतोय की नाही ते पाहायचं. तर व्यवस्थित आपलं इथे मिश्रण हे तयार आहे. हाताला थोडंसं तेल लावायचं आणि याचे कटलेट बनवून घ्यायचे. तर जेवढ्या आकाराचे तुम्हाला कटलेट बनवायचे तेवढे हे मिश्रण घ्यायचं आणि हातावरती गोल करून असं याला चपटा आकार द्यायचा. तर पटापट हे कटलेट बनवून तयार होतात. खूप जाड जाड करायचे नाही,
मीडियम असे गोल करून चपटे करायचे, म्हणजे दोन्ही साईडने चांगले भाजले जातात, एकदम क्रिस्पी बनतात. तर पॅनमध्ये तेल गरम करून घ्यायचे आणि हे कटलेट तेलामध्ये ठेवून घ्यायचे. दोन्ही साईडने छान याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. तर मीडियम गॅस करायचा आणि चांगले क्रिस्पी बनेपर्यंत दोन्ही साईडने अलटून पलटून हे कटलेट आपण शॅलो फ्राय करून घेऊया. तर पाहू शकतात किती छान याला सोनेरी खरपूस असा रंग आलाय. आता आपण हे कटलेट सर्व काढून घेतलेत, तर एकदम क्रिस्पी आहेत. आवाज ऐकू शकतात.
तर लहान मुलं भाज्या खात नसतील तर नक्कीच अशी कटलेट करून द्या. दोन्ही व्हिडिओ कसे वाटले नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का.
हो, तुम्हाला माझ्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट, शेअर करा.